तर हॅलो गाईज, कसे आहात? तर आज आपण एक नवीन चॅलेंजमध्ये आलो आहे आणि आपल्याला ह्या चॅलेंजमध्ये दहा ओव्हरमध्ये आपल्याला एकशे अठरा रन्स चेस करायचे आहेत आणि ही ट्राय सिरीजची दुसरी मॅच आहे. तर आपण ही खूप प्रयत्न करूया की आपण चेस करू शकतो, कारण की ही जर मॅच जिंकलो तर आपण टुर्नामेंटमध्ये फिक्स फिक्स बोलतात ना, तसं आपण सेमीफायनलला पोचू शकतो. तर रोहित शर्माचा इथे पहिलाच बॉलला विकेट गेला होता, दुसऱ्या बॉलला. तर इथे मॅच थोडी डिफिकल्ट झाली आणि एकशे अठरा रन्स चेस करणं हे खूप डिफिकल्ट आहे. विराट कोहली आला आहे आणि त्याला चांगली सुरुवात करून द्यायला लागेल आणि इथे चौकार मारला आहे, उत्कृष्ट असा चौकार, कारण की अशीच सुरुवातीची गरज होती. दुसऱ्या बॉलला चौकार मारला आहे. आता पाचवा चेंडू आणि समोर फटका जोरात मारला आहे आणि चार रन्स, इथे पण चौकार मिळेल. दोन चेंडूमध्ये दोन चौकार. या तिसऱ्या चेंडूवर शेवटच्या बॉलला लॉफ्ट केला असा शॉट आणि हा चौकार. तीन बॉलला तीन चौकार. आता यशस्वी जयस्वाल स्ट्राईकवर आहे, स्टेप आउट होऊन चौकार. Beautiful shot. Double सिंगलची पण गरज होती ह्या ओव्हरमध्ये, ते पण आलेत आणि ओव्हरची समाप्ती झाली. तिसऱ्या ओव्हरची सुरुवात, विराट कोहली स्ट्राईकवर, स्टेप आउट होऊन मिडॉनच्या वरून चौकार मारलाय. उत्कृष्ट असा शॉट, खूप चांगली फटकेबाजी करतोय विराट कोहली. जयस्वालला पण असंच खेळी दाखवायला पाहिजे, कारण की मॅच खूप टफ होत चालली आहे. आणि ह्यामध्ये एक षटकार मारलाय फाईन लेगच्या दिशेने. उत्कृष्ट अशी बॅटिंग दोन्ही फलंदाजांची. पाचवा चेंडू पुल शॉट विराट कोहलीने मारलेला आहे आणि ते एक अजून चौकार मिळतो. खूप उत्कृष्ट अशी बॅटिंग झाली आहे दोघांची पण. आणि आता शेवटचा चेंडू विराट कोहली स्ट्राईकवर आहे आणि हा उचलून खेळलेला शॉट आहे, लॉफ्टेड. आणि आणि इकडे दोन धावा पूर्ण झालेल्या आहेत. आता जयस्वाल स्ट्राईकवर आहे. पाचव्या ओव्हरचा पहिला चेंडू आणि मिडॉनच्या दिशेने काय शॉट खेळला, ब्युटिफुल शॉट. आणि ते पन्नास रनांची पार्टनरशिप झाली आहे चोवीस बॉलांमध्ये. चोवीस चेंडूस बावन्न धावांची पार्टनरशिप दोघांची. उत्कृष्ट अशी फलंदाजी या दोघांची. विराट कोहली स्ट्राईकवर आणि लॉफ्टेड स्वीप केला आहे आणि एक अजून चौकार मिळेल. विराट कोहलीने अशीच खेळी दाखवली तर इंडिया खूप लवकरात लवकर ही मॅच संपवेल. आणि यॉर्कर होता, त्याला डायरेक्ट बनवून उत्कृष्ट असा स्क्वेअर लेगच्या दिशेने चौकार. ओव्हरचा शेवटचा चेंडू, पाचवी ओव्हर पूर्ण होणार आहे आणि ह्यामध्ये ब्युटिफुल शॉट स्क्वेअर कट केला होता आणि ते एक अजून चौकार मिळेल विराट कोहली. ओव्हरची समाप्ती झाली. ते खूप उत्कृष्ट अशी फलंदाजी झाली आहे विराट कोहली स्ट्राईकवर आणि हा लॉफ्ट केलेला शॉट आहे, पण मागे प्लेयर असल्यामुळे ही कॅच, उत्कृष्ट अशी कॅच आणि विराट कोहली ते बाद झालेला आहे. चांगली फटकेबाजी करत होता.
अठरा चेंडूत त्रेचाळीस धावा केल्या होत्या. आता शिवम दुबेवर पूर्ण दारोमदार आहे. दुबेने उत्कृष्ट असा शॉट खेळला आहे, पण मागे फाईन लेग असल्यामुळे उत्कृष्ट अशी क्षेत्ररक्षण आणि इथे मला वाटतं रनआउटचा चान्स आणि इथे रनआउट भेटलेला आहे. पूर्ण हा विकेट मला वाटतं तो क्षेत्ररक्षकाच्या खात्यात दिला पाहिजे, कारण की काय उत्कृष्ट क्षेत्ररक्षण केलं होतं. संजू सॅमसन आला आहे, पहिला चेंडू आणि प्रेशरमध्ये, आणि ह्या प्रेशरमध्ये स्टेप आउट होऊन मिड विकेटच्या वरून षटकार. उत्कृष्ट अशी फटकेबाजी, पहिल्या चेंडूवर षटकार मारलाय आणि इथे मॅच क्लोज होतीये खूप. दुबेला पण गरजेचं आहे की थोडी फटकेबाजी चालू केली पाहिजे आणि इथे एक चौकार मिळवलेला आहे. चांगली फलंदाजी झाली आहे दोन्ही फलंदाजांची. चौकार आणि मॅच इंडियाची बनत चालली आहे. ओव्हरचा शेवटचा चेंडू आणि ते एक अजून चौकार मिळाला आहे. तीन डॉट खाल्ले होते पण तिकडे चौकार मिळवला आहे आणि मॅच थोडी जवळ येत चालली आहे इंडियाच्या. तरी पण इथे एक दोन विकेट गेले तरी ऑस्ट्रेलियाची मॅच बनू शकते. संजू सॅमसन स्ट्राईकवर, उत्तुंग असा शॉट आणि एक चौकार मिळवलेला आहे. संजू सॅमसन खूप चांगली खेळी दाखवतोय. दुसरा चेंडू पॉईंटच्या वरून चौकार. काय फटकेबाजी करतोय सॅमसन. इंडियाला ह्याचीच जरूरत आहे. आणि ब्युटिफुल शॉट आणि हा षटकार जाईल मला वाटतं. इथे चौकार मिळवलेला आहे. खूप चांगली फलंदाजी केली आहे संजू सॅमसनने. शेवटच्या टप्प्यात आलेला सामना आणि सेकंड लास्ट ओव्हरचा शेवटचा चेंडू आणि इथे बोल्ड. संजू सॅमसन लवकर मॅच संपवण्याच्या प्रयत्नात इथे स्वतःचा विकेट गमावला आहे आणि आता सहा चेंडूमध्ये सात धावांची गरज. चार चेंडूमध्ये सात धावांची गरज. दोन डॉट आलेत आणि हा चौकार. दोन चेंडू डॉट खाल्ल्यानंतर प्रेशरमध्ये होता आणि इथे चौकार प्राप्त केला आहे आणि इथे तीन चेंडूमध्ये तीन धावांची गरज. काय इंडिया हे पूर्ण करू शकते? शिवम दुबे स्ट्राईकवर आहे आणि हा लॉफ्ट केलेला शॉट आणि चौकार. चुकीची फिल्डिंग लावली होती पण ह्याचा फायदा घेतला आणि इंडियाने इथे दुसरी मॅच जिंकलेली आहे. पॉईंट्स टेबल बघून मला नेक्स्ट मॅचमध्ये कळेल आपण कुठे पोहोचलेलो आहे आणि इथे विराट कोहलीला मॅन ऑफ the match. अशा न्यू चॅलेंजमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, त्यासाठी वेट करा. Bye, take care.